नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 30वा श्लोक. अपरे नियताहाराः प्राणान् प्राणेषु जुह्वति सर्वेऽप्येते यज्ञविदः यज्ञक्षपितकल्मषाः. इतर काही आहाराचा संयम करणारे योगी प्राणांचं हवन प्राणांच्या ठिकाणी करतात. अशा सर्व यज्ञवेत्यांनी यज्ञ करून पातकं नष्ट केली आहेत. या आधीच्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की काही जण अपानवायूमध्ये प्राणवायूचं हवन करतात, इतर काही प्राणवायूमध्ये अपानवायूचं हवन करतात. काही प्राणायामात कुशल असलेले योगी प्राण आणि अपान या दोन्हींच्याही गतीला रोखून टाकतात. तर इतर कित्येक हठयोगी क्रमाक्रमानं सर्व प्रकारच्या आहाराचा संयम करून प्राणाचे ठिकाणी कुंडलिनीचे मोठ्या प्रयत्नानं हवन करतात. मानवी शरीर हे पार्थिव तत्व ते आत्मतत्व यांना जोडणारा पूल आहे. मन आणि आत्मा यांना पार्थिवाच्या पकडीतून सोडवणाऱ्या शक्ती शरीरात असतात. अज्ञानाशी, दुःखभोगांशी सामना करायला शरीर सशक्तच हवं. हवा त्यापेक्षा अधिक किंवा हवा त्यापेक्षा कमी आहार किंवा आहारच न घेणं यामुळं शरीर सशक्त होत नाही. त्यासाठी संयमित आहार ठेवावा लागतो. सशक्त शरीर आणि मन आध्यात्मिक गतीचं साधन ठरतं. हठयोगात आसन, बंध, षटक्रिया, प्राणायाम यांचा अभ्यास असतो. आतापर्यंतच्या कित्येक श्लोकात सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ करणारे असे हे योगी मोक्षाच्या मार्गावर चालणारे प्रवासी असतात. संत ज्ञानेश्वर महाराज अशा योग्यांबद्दल म्हणतात, जया अविद्या जात जाळीता, जे उरले निज स्वभावता, जेथ अग्नी आणि होता उरेचिना. म्हणजे ज्यांनी अज्ञान जाळून टाकल्यामुळं त्यांच्याकडं फक्त ब्रह्मतत्वच उरलेलं आहे, मग अग्नी आणि हवन करता असं द्वैत त्यांच्या ठिकाणी उरतच नाही. त्यामुळं द्वैत भावनेचा दोष त्यांना स्पर्शच करू शकत नाही आणि मग त्यांची पातकं नष्ट होतात.
मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. अपरे नियताहाराः प्राणान् प्राणेषु जुह्वति सर्वेऽप्येते यज्ञविदः यज्ञक्षपितकल्मषाः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.